सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. जसं की सकाळी एक व्हिडिओ टाकलेला होता आणि व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न मी इथून पुढे करणार आहे, जसं जमेल तसं. तसंच आताची एक महत्त्वाची अपडेट आहे, 2024ची जी पोलीस भरती आहे जी आता चालू होणार आहे थोड्याच महिन्यांमध्ये, त्या पोलीस भरतीमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा गाजलेला होता, तो म्हणजे डबल फॉर्म. काही मुलांनी आपलं आधार कार्ड चेंज करून किंवा वडिलांच्या नावानं वगैरे सगळं ते मॅटर होता, त्याच्यावरती मी परत एकदा निवांतपैकी एक व्हिडिओ बनवणार आहे. पण आत्ताच्या घडीला जो GR आलेला आहे पुणे ग्रामीणचा, त्या पुणे ग्रामीणमध्ये एकंदरीत 266 मुलांनी डबल फॉर्म भरलेले होते. अशा मुलांची यादी परत एकदा लागलेली आहे. तो GR आलेला आहे. तो GR काय सांगतोय आपल्याला बघायचा आहे. तो चॅनलवर जे नवीन असतील त्या सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना एक सूचना आहे आणि पालकांना पण सूचना आहे की आपल्या महत्त्वाचा चॅनल जो तुमच्यापर्यंत गेल्या वेळी जसं अपडेट घेऊन होता तसंच आता सुद्धा अपडेट घेऊन येणार आहे. सो आज तक ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे की लवकर पटकन जाऊन सबस्क्राईब करायचं आहे. सो GR काय आहे ते बघूयात आणि एकंदरीत किती नावं आहेत ते आपल्याला बघायचं आहे. शेवटपर्यंत GR बघायचं आहे. पोलीस भरती 2022-23 आवेदन अर्जातील त्रुटींबाबत उपस्थिती राहण्याबाबत उमेदवारांकरता सूचना दिलेल्या आहेत. तो GR आहे, काही वेळापूर्वीच पडलेला आहे, तो तुमच्यापर्यंत मी घेऊन येतोय. पहिला GR वाचूयात. एकच पॅसेज आहे, त्याच्याखाली एकंदरीत 266 नावं आहेत. त्या 266 मुलांना कधी बोललेलं आहे हे सगळीच्या सगळी माहिती या GRमध्ये दिलेली आहे. सो शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. भरती 2022-23च्या अनुषंगाने पोलीस शिपाई भरतीमधील जाहिरातीमध्ये एकाच पदासाठी एकच अर्ज आवेदन अर्ज करण्यासाठी अट नमूद असतानाही काही उमेदवारांनी त्याच्या वैयक्तिक माहितीमध्ये बदल करून एकाच पदासाठी विविध घटकात एकेपेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केल्याचे निदर्शनास आलेले आहे. जसं की जो काही GR पडलेला होता भरतीचा, त्याच्यामध्ये सरळ सरळ डार्क लाईनमध्ये सांगितलेलं होतं की एकच जिल्हा एकच अर्ज करायचा होता तुम्हाला एकाच पदासाठी, अशा पद्धतीनं. तरी पण मुलांनी काय केलं, पाठीमागचा राग म्हणा किंवा बाकी सरकारवरचा राग असेल किंवा प्रामाणिकपणे याच्या अगोदर सुद्धा मुलांनी एकच अर्ज भरलेला होता, त्या मुलांना प्रॉब्लेम झालेला होता आणि ती मुलं वेटिंगला पडलेली होती. साहजिकच कोणी जर असेल तर तो विषय केला असता, त्या पद्धतीने हा विषय आहे. अशा पुणे जिल्ह्यातील हद्दीत राहत असलेल्या उमेदवारांच्याकडून जाहिरातीमध्ये नमूद केल्यानुसार त्यांचा एकाच पदासाठी एकच आवेदन अर्ज ग्राह्य धरला जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे तुमचं काय करा, तुम्ही जरी 2-4 अर्ज भरले असेल तर सगळे बाकीचे बाद होतील, तुमचा एकच अर्ज ग्राह्य धरला जाईल असं सरळ सरळ या GRमध्ये नमूद केलेलं आहे. अशा उमेदवारांनी या कार्यालयासमक्ष येऊन आवेदन अर्जापैकी कोणत्याही एका आयुक्तालयात किंवा जिल्ह्यातील आवेदन अर्ज ग्राह्य धरावा याबाबतचे हमीपत्र उमेदवारांच्या हस्ताक्षरात म्हणजे तुमच्या सही सकट घेण्याबाबत सूचना असल्याने सोबत जोडलेल्या यादीमधील उमेदवारांनी त्याच्या आवेदन अर्ज व त्याच्या मूळ आधार कार्डासह दिनांक 10/5/2024 म्हणजे 10 तारखेला 2024च्या हे होणार आहे, 10 म्हणजे आज 9 आहे, उद्या 10 आहे. सो 10 तारखेला काय आहे, 10 तारखेला तुम्हाला यायला सांगितलं, सकाळी 9 वाजता इथं हजर राहायला सांगितलेलं आहे. खूप महत्त्वाचा वेळ आहे, कारण की तुम्हाला आता बाहेर पडायला पाहिजे किंवा संध्याकाळी तुम्हाला बाहेर पडायला पाहिजे याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाचा GR आहे, लक्षात ठेवा. परत एकदा सांगतोय, डार्क लाईनमध्ये सोबत जोडलेल्या यादीमधील उमेदवारांची त्याच्या आवेदन अर्ज व त्याच्या मूळ आधार कार्डसह दिनांक 10/5/2024 रोजी सकाळी 9 वाजता पोलीस अधीक्षक कार्यालय पुणे ग्रामीण येथे न चुकता उपस्थित राहायचं सांगितलेलं आहे. खूप महत्त्वाच्या लाईन आहेत. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही काही 2, 3, 4 अर्ज केला असाल तर त्या 2, 3, 4 अर्जाच्या मूळ जो काही आहे म्हणजे ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे तो घेऊन जायचा. सोबत तुमची ॲप्लिकेशन फीज आहे तिची पण रिसिप्ट आलेली होती, ती पण रिसिप्ट तुम्ही झेरॉक्स मारायची आहे किंवा ओरिजिनलसुद्धा घेऊन जायचं आहे. 2-3 जिल्ह्यामध्ये अर्ज केला असाल तर ॲप्लिकेशनचं मूळ ॲप्लिकेशन जो आहे तो सुद्धा घेऊन जायचा आहे. सोबत तुमची जी फी भरलेली पावती ती सुद्धा घेऊन जायचं आहे आणि जे ओरिजिनल आधार कार्ड आहे ते ओरिजिनल आधार कार्ड तुम्हाला काय करायचं आहे, घेऊन जायचं आहे. आता ह्याच्यातलं काय होणार आहे खूप महत्त्वाचं आहे. ह्याच्या खाली टोटल पंकज देशमुख जे आहे त्या पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीणचे, त्यांच्यानुसार हा GR आलेला आहे. सो 266 मुलांनी डबल फॉर्म भरलेले आहेत. अशाच पद्धतीनं इतर सर्व जिल्ह्यातील अर्जसाठी अशा पद्धतीनं छाननी होणार. ज्या मुलांचे डबल फॉर्म भरलेले आहेत त्यांचासुद्धा एक GR प्रत्येक जिल्ह्याचा येत राहणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता तुमच्यावर आहे, माझ्या मते तुमचं मूळ नाव, तुमचं मूळ आधार कार्ड ज्या ॲप्लिकेशनला भरलेला आहे तोच ग्राह्य धरला जाईल. कदाचित तुम्ही जर 2-3 अर्ज केला असाल, काही मुलांनी पप्पांच्या आधार कार्डनुसार फॉर्म भरलेला आहे किंवा स्पेलिंग मिस्टेक करून आधार कार्डनुसार भरलेला आहे, काय काय केले तर सगळ्यांना माहिती आहे. सो अशा पद्धतीनं खूप महत्त्वाचा विषय म्हणजे ज्या मुलांनी मेन तुमचं जे नाव आहे, जे मूळ कागदपत्र म्हणजे ओरिजिनल आधार कार्डनुसार तुम्ही जे भरलेला होता तो सुद्धा कदाचित तोच जास्त करून ग्राह्य धरला आहे असं मला वाटते. कारण की पुढं तुम्हाला काय होणार, डॉक्युमेंटमध्ये जरी स्पेलिंग मिस्टेक झालेले असं जर आलं तर मग तिथं मग प्रॉब्लेम येणार तुम्हाला. सो जे तुमचं मूळ कागदपत्र किंवा आधार कार्डवरती जसं आधार कार्ड नंबर आहे तसं आधार कार्डवरती मेन नाव आहे तो त्या जिल्ह्यामध्ये जो फॉर्म भरलेला आहे तो ग्राह्य धरला जाईल. अशा पद्धतीनं मुलांना सूचना आहेत. आज तारीख आहे काय तर 9 तारीख आहे कदाचित, 9 मे, उद्या 10 मे, म्हणजे तुम्हाला आज संध्याकाळी वगैरे निघायला पाहिजे. ज्या मुलांनी लांबून फॉर्म भरलेले आहेत त्यांना सूचना आहे, तुम्ही जर उपस्थित राहिला नाही तर कदाचित तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. सो तुम्ही काय करायचं आहे, निघायचं आहे पटकन आणि तिथं जाऊन अधीक्षक कार्यालय जे ग्रामीणचं आहे तिथं जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या हस्ताक्षरामध्ये तुम्हाला एक ॲप्लिकेशन करावं लागणार आहे की बाबा हा फॉर्म माझा काय आहे, तुम्ही ग्राह्य धरायचा आहे. त्या पद्धतीने तुम्हाला तिथं आता दिलेला आहे. नंतर तुम्ही जरी आवाज उठवला तरी हे GR शासन मंत्रालयामध्ये किंवा ह्याच्यामध्ये हायकोर्ट किंवा कोर्टामध्ये मॅटमध्ये मुलं गेलीत समजा ह्या विरोधात, तर हे जर दाखवलं GR तर सरकारच्या बाजूने ह्याचे काय होतात, निर्णय लागतात. सो पुढे बघूयात, टाळाटाळ करूयात असं जर केलात तर कदाचित तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून हा GR खूप महत्त्वाचा होता, जो आत्ता पब्लिश झालेला आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण प्रामाणिक केलेलं आहे. एकंदरीत नाव आणि सगळं दिलेलं आहे त्याच्यामध्ये की मुलांनी कुठलं कुठलं टोकन नंबर पण दिलेला आहे, ॲप्लिकेशन नंबर दिलेला आहे, फर्स्ट नेम इंग्लिशमध्ये ते दिलेलं आहे, फादर नेम इंग्लिशमध्ये, सर नेम दिलेला आहे इंग्लिशमध्ये, मदर नेमसुद्धा इंग्लिशमध्ये दिलेला आहे, डेट ऑफ बर्थ किंवा डिस्ट्रिक्ट ते पण दिलेलं आहे, जेंडर दिलेला आहे, पोस्ट नेम दिलेला आहे, युनिट नेम पण दिलेला आहे, डिस्ट्रिक्ट नेम पण दिलेला आहे, सब डिस्ट्रिक्ट नेम पण दिलेला आहे, पिनकोड पण दिलेला आहे आणि परमनंट ॲड्रेस ते पण दिलेला आहे. तुमच्यासोबत यासोबत ईमेल ID आणि तुझ्यासोबत मोबाईल नंबर पण दिलेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो नंतर कोणीही म्हणू नका आणि नंतर आवाज उठवला तर कोणीही तुमच्यामध्ये मदतीला येणार नाही आहे, कारण की सरळ सरळ GR काढलेले आहे. याच्यानुसार बाकीच्या जिल्ह्यात सुद्धा GR यायला चालू होतील. सगळ्या मुलांनी आवेदन अर्ज, त्याचे झेरॉक्स असतील, फी भरलेली पावती असेल, त्याच्यासोबत सगळे सगळे डॉक्युमेंट घेऊन तुम्ही काय करायचं आहे, त्या त्या जिल्ह्याला आता बोलवायला चालू करतील, त्या पद्धतीने तुम्ही तिथे जायचं आहे, स्वतःच्या स्व अक्षरीमध्ये साईन आणि सोबत तुमच्या एक ॲप्लिकेशन, त्याच्यामध्ये तुम्ही ॲप्लिकेशन करायचं आहे की बाबा हा माझा अर्ज ग्राह्य धरावा, बाकी कोणतेही अर्ज ग्राह्य धरायचे नाहीत, अशा पद्धतीनं सरळ सरळ याच्यामध्ये उल्लेख असणार आहे. आता दुसरी गोष्ट राहिली म्हणजे सर आम्ही चार जिल्ह्यासाठी फॉर्म भरलेला असेल आणि आमचा एक ॲप्लिकेशन ग्राह्य धरला समजा, तर उरलेले जे काही 3 अर्ज असतील त्याचे ॲप्लिकेशन कॅन्सल जरी झाले तर त्याची फी आम्हाला परत भेटणार का? हा विषय खूप महत्त्वाचा असणार आहे आता. सो महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, तुमचे पैसे हे तुम्हाला परत भेटतील 100%, कारण की हे 266 मुलांची याच्यामध्ये आता जर वाटलं त्यांना तर बँक डिटेल्स वगैरे घेतील आणि तुम्हाला ते रिफंड करतील पुढच्या 1 महिन्यामध्ये किंवा 1.5 महिन्यामध्ये, कदाचित त्याच्यापेक्षा पण जास्त वेळ लागू शकतो. जसं 2019च्या भरतीमध्ये जिल्हा परिषदची फी वगैरे घेतलेली होती भरून, पण जवळजवळ 4 कोटी काहीतरी समथिंग पैसे अजूनसुद्धा सरकारच्या गल्ल्यातच आहेत, त्या मुलांना फी रिटर्न भेटलेली नाही आहे. त्यामुळं कुणीही हलगर्जीपणा करू नका, तुम्ही जाऊन आता सगळं जमा करा आणि सोबत तिथेच विचारू शकताय की उरलेल्या आमच्या 2-3 जे काही ॲप्लिकेशन कॅन्सल झाले त्याची आम्हाला फी कधी परत भेटणार आणि ती कशा पद्धतीने असेल. त्यासाठी सुद्धा एक पोर्टल चालू होईल, त्याच्यामध्ये तुम्ही बँक डिटेल्स तुम्हाला द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तुमची जे काही फी असेल ते तुम्हाला रिफंड भेटतील. ठीक आहे. सो याच्या व्यतिरिक्त अजून काही शंका असतील तर 100% कमेंट करा. दुसरी गोष्ट, हा जो काही पडला आहे GR 266 मुलांचा, तो आपल्या ह्याच्या टेलिग्राम चॅनलवरती दिला जाईल. तो टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, ते पण जॉईन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना शुभेच्छा असतील. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.